हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of V V P A T. V V P A टीमध्ये पहिला व्ही म्हणजे वोटर, दुसरा व्ही म्हणजे व्हेरीफायबल, पी म्हणजे पेपर, ए म्हणजे ऑडिट आणि टी म्हणजे ट्रेल होत आहे. असे V V P A टीचा full form voter verifiable paper audit trail होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.